पूर परिस्थितीत शित्तूर-वारुण प्राथमिक आरोग्य केंद्र ठरलं जीवनदायिनी. कोणतीही सेवा सुविधा नसताना अपुऱ्या मनुष्यबळासोबत पूर परिस्थितीमध्ये त्या 8 दिवसात देवदूतासारखं शित्तूर-वारुण येथील आरोग्य केंद्र जीवनदायिनी ठरली. धोधो कोसळणारा पाऊस, वारणा नदीला आलेला महापूर, येण्या जाण्याचे सगळे मार्ग बंद, खंडित झालेला विद्युत पुरवठा, आजूबाजूच्या गावांचा संपर्क तुटलेला, अशावेळी एक गरोदर महिलेला प्रसूती वेदना सुरू होतात आणि तिला प्राथमिक आरोग्य केंद्र शित्तूर-वारुण येथे दाखल केलं जातं. त्या ठिकाणी कर्तव्यावर असलेले वैद्यकीय अधिकारी डॉक्टर खेमचंद प्रजापत आणि त्यांच्या पूर्ण टीमनं एक महिना अवकाश असणारी अतिशय गुंतागुंतीची प्रसूती करून महिला व बाळाला जीवदान दिलं. त्याचप्रमाणे एका अतिसार झालेल्या वयोवृद्ध व्यक्तीला दवाखान्यात दाखल करून त्यालाही जीवदान दिलं. एक सर्पदंश झालेली व्यक्ती दाखल झाली असता प्रयत्नांची पराकाष्ठा करून त्यालाही जीवदान दिलं. कोणतीही सेवा सुविधा नसताना अपुऱ्या मनुष्यबळासोबत पूर परिस्थितीमध्ये त्या 8 दिवसात देवदूतांसारखं काम करणारी आरोग्यवर्धिनी केंद्राच्या टीममध्ये doctor Khemchand Prajapat, doctor P. P. Dangade, Mahesh Kadam, Priyanka Mohite, Shraddha Dhawale, Vitthal Munde, C. V. Dikshit, P. V. Patil, Sagar Jadhav, Sakharam Kamble, A. R. Chorge, Kisan Patil, Pooja Mali, Lakshmi Patil, Reshma Patil यांनी काम पाहिलं. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर-वारुण.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.